आरोग्य हीच खरी संपत्ती आहे असं आपण म्हणतो, परंतु त्या संपत्तीचं जतन करण्यासाठी आपण काही करतो का? अचानक मोठा वैद्यकीय खर्च आल्यास त्या कुटुंबावर जणू मोठे आर्थिक संकटच ओढावते. कोरोना काळामध्ये सर्वांनीच याची अनुभूती घेतलेली असेल. अशा परिस्थितीमध्ये जर आपण कॅशलेस आरोग्य विमा काढलेला असेल तर त्याचा खऱ्या अर्थाने मोठा आधार मिळतो. ह्या विम्यामध्ये म्हणजेच कॅशलेस सुविधेमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतरचा खर्च, औषधे, शस्त्रक्रिया ह्या सेवांचा समावेश होतो. याच पार्श्वभूमीवर कॅशलेस आरोग्य म्हणजे काय, त्याचे फायदे, डॉक्टर Khade super speciality hospital Chakan यामध्ये असणाऱ्या कॅशलेस सुविधांविषयी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Rupali Khade, doctor Khade super speciality hospital Chakan. सर्वात महत्त्वाचे कॅशलेस विम्याचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊयात. पहिला, उपचारासाठी त्वरित अर्थसहाय्य. दुसरा आणि महत्त्वाचा, मानसिक स्थैर्य टिकवण्यासाठी होणारी मदत. Doctor Khade super speciality hospital Chakan येथे सर्व खाजगी आणि सरकारी कॅशलेस आरोग्य विमा कंपन्यांच्या सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये Star Health Insurance, HDFC Insurance, Care Health Insurance, Max Bupa Health Insurance, New India Insurance, United India Insurance अशा अनेक कंपन्यांचा समावेश आहे, ज्या तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आमच्याकडे प्रशिक्षित इन्शुरन्स प्रतिनिधी आहेत, जे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतील आणि तुम्हाला इन्शुरन्स क्लेम प्रक्रियेमध्ये मदत करतील. आता चिंतामुक्त होऊन मिळवा उपचार. अधिक माहितीसाठी आमच्या doctor Khade super speciality hospital Chakan यांच्याशी संपर्क साधा.